सो इकडे बॅग देखील लागले आहेत. हा, सो इकडे महिलांसाठी सेक्शन आहे आणि महिलांसाठी सर्व बुट वगैरे आहेत. का दहा रुपये देखील आहे.
ले लो, आगे बढ़ के टिकट अपना अपना. खतरनाक खेल, खतरनाक कमाल.
त्यानंतर टोप देखील घ्यायचे बघायचे. सो आपण टोप बघूया पहिल्यांदा. मोठे मोठे ऑर्डर असतात त्यांच्यासाठी देखील टोप आहे तिकडे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत करत आहे. तर मंडळी आता आपण पोहोचलो आहोत म्हशीच्या यात्रेमध्ये आणि जवळजवळ आता भरून आणि हल्ली देखील खूप गर्दी देखील आहे. संध्याकाळच्या वेळेस आपण पोहोचलो आहोत. सो इकडे बघून घ्या तुम्ही देखील, गर्दी खूप आहे. पार्किंगला देखील जागा तेवढी जेवढी हवी तेवढी नाही भेटत सध्या. जाऊया जत्रेमध्ये जाऊया आणि बघूया काय काय स्वस्त आहे आता सध्या. कारण का म्हसा यात्रेचं सांगायचं म्हणजेच की एंडिंगला स्वस्त होतो. सो त्याचप्रमाणे आपण देखील एंडिंगला चाललो होतो. आणि आता संध्याकाळच्या वेळेस जवळ सहा वाजलेत. रस्ता इकडून बंद आहे फक्त आतमध्ये फिरण्यासाठी, बाकी बाहेरून रस्ता तिकडे काढलाय. सव्वीस जानेवारी आले तर आपलं इंडियाचा फ्लॅग देखील बघा लागलेत. सो इकडे मूर्ती देखील बघून घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील आहेत, लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, राधाकृष्णाची आहे. सो चला इकडे बघूया. इकडे भाऊजी आहेत माझ्याबरोबर. इकडे भाऊजी आणि मी आलोय. किती रुपयाला काय किंमत?
अडीचशे बोलतो जोडीचा, अडीचशे बोलतो जोडीचा.
हा अडीचशे जोडी, जास्त महाग आहेत ना.
दोन घ्यायचं झालं ना,
चला पुढं पुढं.
आलो मी.
सो चला आता आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. अजून स्टार्टिंगलाच आपण आहोत आणि जत्रा म्हटली तर पुढेच येतं एकदम खालच्या साईडला. सो इकडे कपडे लागले, अशा प्रकारे कपडे देखील तुम्हाला भेटत जातील. इकडे आहेत लहान मुलांच्या बॅटिंग. का काय किंमत आहे बॅटीची? दोनशे रुपयाला, दोनशे रुपये, दीडशे रुपये असे प्राईज आहेत. सो इकडे मुलांसाठी खेळणी देखील लागले आहेत. चला आता इकडं लेडीज महिलांच्या चपलीसाठी गर्दी खूप झाली.
बघूया. दोनशे रुपये सेल लागले तिकडे. हे दोनशे रुपये सेल फुलाचं म्हणजे त्यांची हो तीनशे ते पाचशे रुपये बीडचं पाचशे का? यांची यांची साडेतीनशे. इकडे साडेतीनशे, तीनशे, पाचशे रुपये इकडे. हो काय प्राईस? ब्लँकेट आठशेला दोन. ते पलीकडे ते बाराशेला एक. सो इकडे बाराशे रुपये सांगतात. बघूया पुढे आपण जाऊन. सो इकडे जॅकेट लागलेत. काय प्राईस आहे इकडे? हा अडीचशे. आणि इकडे आतमध्ये ते त्यांची काय किंमत? हे साडेपाचशे.
साढ़े पाँच सौ.
लेडीज आहे जेंट्स दोनों काय का?
जेंट्स लेडीज दोनों का.
सो इकडे जॅकेट लागलेत. हे गर्दी बघून घ्या. आता गर्दी जसं संध्याकाळी जाईल रात्र तसे गर्दी देखील वाढत जाणार आहे. सो ब्लँकेट आपण देखील बघितले. आणि तिथे पण होतो ब्लँकेट बघा. विचारायचं का? विचारायला का हरकत नाही. चला बघूया. सो इकडे देखील ब्लँकेट बघूया. आपल्याला ब्लँकेट देखील घेऊन जायचे. सो इकडे ब्लँकेट आहेत. का हो, काय प्राईस? काय प्राईस? साडे नऊशेला. सो इकडे तुम्ही गर्दी बघून घ्या. मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा. सो मंडळी खूप गर्दी दिसते तुम्हाला तिकडे, ते भरपूर गर्दी दिसते. सो आपण आपण देखील बाकीच्या इथेच फिरत आहोत. सो बघूया आता इकडे काचेचे कप वगैरे आहेत. प्राईस बघू. का हो काय किंमत आहे?
शंभर वाला इधर, साठ वाला इधर.
शंभरला सहा. सो इकडे बघूया सेल आला शंभरला सहा पीस, कोणतेही घ्या. इकडे इकडे साठला घ्या झाला. होय मग
साठ का एक, शंभर दो.
साठ रुपयाला एक, शंभरला दोन. तर कमी तर नक्कीच होऊन जातील. सो इकडे देखील त्याच्यात शंभरला सहा पीस आहेत. तिकडे पाळणं देखील लागले, लाईट देखील लागले आता संध्याकाळच्यामुळे. हो टोपीची काय प्राईस? टोपी एक एकशे चाळीस. आणि त्या आतली
ये एक सौ बीस में बेचते हैं, सौ रुपये लो.
शंभर रुपयाला, एकशे वीस सांगतात, शंभरला देखील बोलतात. सो इकडे चटई देखील आहेत. बेडशीट आहे का हो ही? बेड हो बेडशीटची काय किंमत?
पाचशेला तो डबल बेड, डबल बेड.
पाचशेला दोन डबल, पाचशेला दोन डबल बेड सांगतो, पण एवढी पाहिजे तशी नाही. चला इकडे महिलांचं आहे, महिलांचं साहित्य आपण तुम्हाला नंतर दाखवू. हा काय नाही, इकडे देखील ब्लँकेट आहे, इकडे देखील ब्लँकेट आपण विचारून बघूया. सो या साईडला आपण पूर्ण ब्लँकेटच दिसेल तुम्हाला, बाकी दुसरं काय दिसणारच नाही. कोणते बोलता?
यो पण गाड्या ठीक आहे ना तुमची पण ते काय वाईट आहे का?
इकडे बेडशीट आहे, सातशे रुपये सांगतात. काय काय प्राइस याची? सात साडेसातशे.
भाऊ तर येतो दाखव.
इकडे पूर्ण तुम्हाला बेडशीट दिसेल आणि प्राइस साडेसातशे सांगतात, पण बेडशीट छान आहे, मस्त आहे. पंच गादीला मस्त लागेल ती. काय किंमत हो? इकडे पोलीपाट आहेत, साडेतीनशे रुपये सांगतात. काय कमी? सो इकडे अडीच साडेतीनशे रुपये सांगतात आणि अडीचशेला भेटलेत. त्या ताईने देखील घेतलेलं आहे. सो हे बघा, आम्ही तीनशे तीस रुपयामध्ये घेतला पोलीपाट आणि लाटणा देखील घेतलेला आहे आम्ही. लाटणा लाटणा भाऊजी जातात आणि पोलीपाट आम्ही साडेतीन तीनशे तीसमध्ये घेतला आम्ही. चला पुढे जाऊया आपण. सो पाण्याची लाईटिंग देखील लागली आणि ही गर्दी आता तुफान गर्दी तुम्ही बघून घ्या. हा तेच दाखवतोय, गर्दी दाखवतोय तुम्ही. आता ही गर्दी बघून घ्या, जसं जसं पुढे जाल तसं तुम्हाला गर्दी भेटेल. त्याच बोलतोय. सो इकडे महिलांसाठी सेक्शन आहे आणि महिलांसाठी सर्व बुटं वगैरे आहेत. इकडे चष्मा वगैरे, त्यानंतर इकडे दहा रुपये सेल देखील दाखवतात. सो अशा प्रकारे इकडे बघून घ्या तुम्ही. लाईट जास्त लागतो त्याच्यामुळे दिसायला छान दिसतात. हे बघून घ्या. दीदीला काय घेऊ? तो बघून घ्या, दहा रुपये सेल लावला इकडे बघा. रुपये का दहा रुपये सेल लावला आहे, दहा वीस रुपये करता. हा असं काय करतो?
साठ रुपयामध्ये.
हो काय किंमत प्लेट? चारशे का? आणि ही छोटी तीनशे. चला पुढं जास्त मागे. सर्वात मोठा बस आहे का?
नाही नाही नाही.
हा सर्वात मोठा आकाश पाळणा भारतामध्ये सर्वात मोठा आहे. फक्त पन्नास रुपये तिकीट घेतात.
रात्रीची मजाच वेगळी आहे, म्हणजे लाईटिंग वगैरे लागल्यामुळं मजा वेगळी. हो काय प्राईस बोल? एकशे वीसला. आणि प्लेट, ही प्लेट नाही इकडून जा पाठवून तिथे साडेतीनशे सहा साठ रुपयाला एक पडतोय. इकडे बेडशीट लागल्यात. कोयता हो काय किंमत? अडीचशे. आणि हे साडेतीनशे. इकडे शेरखान आहे साडेतीनशे, कोयता अडीचशे. आणि कुऱ्हाड, कुऱ्हाड हा सहाशे, ही सहाशे रुपयाला आहे. इकडे घड्याला लागलेत शंभर रुपये, दीडशे रुपये. चलो दोनशेला जोडी सांगतोय, जास्त महागच आहेत. कोणतेही घ्या दोनशेला जोडी इकडे, पण जास्त महाग वाटते. चला पुढे जाऊ. किती? एकशे साठ.
साधी आहे ती.
माझे एकशे साठ लय बोलतो, नको. सो इकडं सर्कस देखील आहे.
ले लो आगे बढ़ के पर्ची अपना, ले लो आगे बढ़ के टिकट अपना अपना। खतरनाक खेल, खतरनाक कमाल।
चला पुढे जाऊया आता. जसं जसं टाइम होतो गर्दी देखील वाढते.
ले लो टिकट आगे बढ़ के, बना लो पर्ची आगे बढ़ के अपना अपना।
काय काय हो काय प्राइस याची?
कितने टिकट है?
कुठली?
हा
अडीचशे रुपये दादा.
अडीचशे रुपये द्यायचं. इकडे अडीचशे रुपयाला कडे आहे ना.
चलो ले लो टिकट, ले लो पर्ची, ले लो आगे बढ़ के, बना लो टिकट आगे बढ़ के।
मोठी मोठी ती
चलो ले लो टिकट, ले लो पर्ची, ले लो अपना अपना।
इकडे तवे आहेत, बीडचं आहेत आणि चारशे रुपये सांगतात आणि हे तीनशे रुपये स्वस्त आहेत.
खतरनाक खेल, खतरनाक कमाल।
हो काय किंमत प्राइसची? दोनशे रुपये. कोणतेही दोनशे रुपये. इकडे सर्व प्राइस आहेत त्या, कोणतेही दोनशे रुपये, कोणतेही घ्या तुम्ही. इकडे देखील बघून घ्या, फक्त दोनशे रुपये.
घ्यायला लागली का वाटतं?
सो इकडून बघून घ्या, फक्त सर्व इकडं ऍक्टिव्हिटी करण्यासाठी आहेत तुम्हाला, बाकी दुसरा काय दिसणार नाही. रात्रीच्या वेळेस एकदम छान दिसतोय आणि मजा देखील येत असेल. तिकडे पाळणे देखील लागले, तिकडे सर्कस आहे, त्या साईडला पाळणं आहे, तिकडे मुलांसाठी खेळण्यासाठी आहे, हे बघून घ्या. सो अशा प्रकारे इकडे तो बऱ्यापैकी आपण देखील फिरत आहोत अजून. आणि आता जाऊ, चला पुढे जाऊन बघूया. आपल्याला ब्लँकेट घ्यायचे तो बाकी आहे. आपण फक्त एक पोलपाट घेतलाय, लाटणं घेतलाय, अजून भरपूर काय घ्यायचं आपल्याला. सो चला आता. सो इकडे टोपली देखील आहे, टिपणे आहेत. ओ काय प्राइस? साडेतीनशे. आणि छोटी अडीचशे रुपये. त्यानंतर ही यांची प्राईस अडीचशेच का? ओके. आणि ही छोटीवाली एकशे वीस. सो बऱ्यापैकी आता इकडे दुकानं देखील उठलेले आहेत. तर शेवटचे एक दोन दिवसच बाकी असेल कदाचित, त्याच्यामुळेच बरीचशी दुकानं देखील उठून गेले आहेत.
है हर कलर हर डिजाइन में एक से बढ़कर एक दुपट्टा है।
सो इकडं मुलींसाठी, महिलांसाठी आहेत.
बच्चे के लिए नायरा है, धोती है, नाइटी है, टी शर्ट है, सभी तरह के कपड़े मार्केट से किफायती दामों पर मुंबई बम्पर सेल से खरीद कर ले जाएं।
हा सेक्शन आहे कपड्यांचा, बघूया आपण आतमध्ये. तीनशे रुपये सेल दाखवतात. ट्रॅक आहे तिकडं जेंट्ससाठी ट्रॅक आहे तीनशे रुपये. इकडं देखील टी शर्ट आहेत, जॅकेट देखील आहेत. काय काय दोनशे रुपये.
कार्गो शर्ट है, रुमाल है, स्वेटर है, ये सब कपड़े आपको मुंबई बम्पर सेल में किफायती दामों पर दिया जा रहा है, तो जल्दी करें, आइए मुंबई बम्पर सेल में।
इकडे दोनशे रुपये आहेत. सर्व दोनशे रुपये, सर्व दोनशे. इकडे सर्व दोनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे बघा दोनशे रुपयाला. चला किंमत एकशे साठ. आणि छोटा स्टूल आहे का याच्यावर? छोटा एकदम. याचे काय प्राइस? याचा काय प्राइस?
शंभर शंभर बोलतो ना.
तीनशेला, तीनशे रुपयाला जोडी सांगतो. सो इकडे आपण एक बसण्यासाठी घेतलाय छोटा, शंभर रुपयाला घेतलाय, जास्त नाही महाग नाही. सो चला इकडे आम्ही लावलं होतं एकशे साठ रुपये लावलं होतं, पण देत नाही. सो इकडे हे देखील घेतले आहेत, दोनशेला जोडी घेतलेली आहे. एक पाट घेतलाय, पोली पाट घेतलाय तिकडं. सो लाटणा देखील घेतलेला आहे, असं सर्व साहित्य घेतलं आम्ही. सो इकडं महिलांचं आहे पूर्ण, लहान मुलांची खेळणी देखील, हे देखील स्वस्त आहेत, शंभर रुपयाला कोणतेही घ्या. हे बघा. सो इकडे आपण बॉल घेतलेले आहेत, शंभरला सात घेतलेत, या शंभरला पाच घेतलेत आणि छान आहेत मस्तपैकी. चला इकडे याच्या शॉपमध्ये भरपूर गर्दी आली खरेदी करण्यासाठी. सो या ताईंनी देखील घेतलेलं आहे. सो इकडे येऊन बघूया आपल्याला मुलींसाठी काहीतरी घ्यायचे. इकडे सर्व साहित्य महिलांसाठी. सो इकडे बघून घ्या, सर्व मेकअप साहित्य इकडे, सर्व मेकअपचं साहित्य लागले इकडे. सो इकडे बॅग देखील लागले आहेत, बघूया. ओ काय प्राइस आहे बॅगची? दोनशे साडेतीनशे. बॅग बघून घ्या. इकडे बॉटल्स वगैरे आहेत, पाण्याच्या वॉटर बॅग. तो इकडं भांडी घेण्यासाठी खरेदी करण्यासाठी बघून घ्या, गर्दी खूप गर्दी झालेली आहे. सो आपल्याला जाली बघायची एक.
तुम्हाला हटावला का माहिले तम तमटावला का माहिले
लाईन देखील खूप मोठी लागली इकडे दर्शनासाठी. हा, सो आता आपण पोहोचलो आहोत म्हशामधली फेमस मिठाई, जी ताजी ताजी मिठाई भेटते तिथे पोहोचलो आहे. सो त्याला बघूया आता आपण, तुम्हाला दाखवली ती मागच्या शॉर्टमध्ये. आता आपण पूर्णपणे विस्तृत करून दाखवूया. सो हे बघून घ्या, इकडे ताजी फेमस मिठाई चालू आहे.
साठ ना
हे बघा तिकडे चालू देखील आहे, फ्राय झालेले.
सगळं का
सो इकडे देखील बघू, बघून घ्या तुम्ही. हा घेता तुम्ही.
मला घेऊ मला इथे
सो हे बघा त्या साईडला देखील बघा फ्राय होते मिठाई, तळली जाते. कारण इथे जेवढी मिठाई भेटेल तेवढी फे फेमस आहे म्हसाच्या यात्रेमधली जात मिठाई आणि फ्रेश ताजी मिठाई तयार केली जाते इथे. सो या साईडला देखील बघून घ्या, हे बघा या साईडला देखील. सो इकडे देखील बघा, आपण इकडे बघा घ्या मिठाई घेतले पाव किलो कर. सो हे बघा गरम गरम ताजी झाली. आपण मीठ गुलाबजामुन घेतले, याला काय म्हणतात गुलाबजामुन ना, गुलाबजामुन घेतले. सो हे बघा पूर्ण ही फ्रेश मिठाई इथे तयार केली जाते. थोडा आवाज खराब येत असेल कारण का तब्येत डाऊन होते त्याच कारणास्तव. हे बघा इकडे देखील तुम्हाला हा पूर्ण एरिया जी आहे ना, हा सेक्शन फ्रेश मिठाईसाठी आणि फेमस म्हशामधील मिठाई म्हटलं तर हा सेक्शन आहे पूर्ण, जिथे ताजी ताजी मिठाई भेटली जाते. म्हणजे आता आपण आहोत भांड्यांच्या दुकानामध्ये आणि म्हशामधील फेमस म्हणला भांड्याचं दुकान. सो इकडे यांचं दुकान आहे, यांच्या दुकानात आपण आहोत. तर तुम्हाला आपल्याला टोप देखील घ्यायचे बघायचे. सो आपण टोप बघूया पहिल्यांदा. इकडे बाहेरच्या साईडला देखील टोप बघू शकता, जेवणासाठी मोठे मोठे ऑर्डर असतात त्यांच्यासाठी देखील टोप आहे तिकडे. सो इकडे बघून घ्या, इकडे टोप देखील आहेत. फेमस म्हणजे जास्त करून टोप असे मोठे मोठे टोपांच्या साठी असं. बाकी बर्तन देखील आहेत, बाकी भांडी पण आहेत, तांब्याची दुरी देखील आहे तिकडे. सो आपण इकडे टोप बघितलेले आहेत, चारशे काहीतरी वरती बोलतात किलो. बघूया आपण आता होतोय का, व्यवस्थित बोलले तर बघा ना. म्हणजे सो चला इथे देखील आपण एक ब्लँकेट देखील घेतलाय, आपल्याला ब्लँकेट हवा होता, सो या दुकानात घेतलाय. आता आपण देखील बाहेर निघूया जायला, आता आपण जायला निघत आहोत घरी. सो चला आता आपण बघूया. आणि रात्रीचा नजारा देखील बघून घ्या एकदा तुम्ही.
तो मंडळी म्हसा जत्रेतना आताच घरी आलेलो आहे आणि आता तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा मी काय काय आणलेलं आहे ते. सो इकडं दिव्यांशीला तिच्या मामाने गाडी घेतलेली. त्यानंतर आपण काय काय आणलं ते दाखवतो एकदा. हे बघ, इकडे <clears throat> dish आणले, पाच डिश भेटले शंभरच्या, मग चांगले भेटले. इकडे हे देखील बोल घेतले आहेत मी. <clears throat> त्यानंतर ट्रे देखील घेतलेला आहे, जाली घेतलेली आहे. या दिव्यांशी बसलेली आहे, टूल आणले छोटासा, तो स्टूलवरती बसलेली होती. आणि जाली आणले, एक जाली देखील बोलू चांगली भेटली तर ती देखील घेऊन आले. सो अशा प्रकारे एवढं आणलेलं आहे मी. तेव्हा या या डिश त्या एकूण आम्ही पाच शंभरला पाच भेटले, चांगले आहेत म्हणून त्याच्यामुळं घेतले देखील. सो मंडळी अशा प्रकारे तुम्हाला दाखवले म्हशीची जत्रा. पहिले देखील दाखवलं, त्यावेळी बैल बाजार दाखवला होता, त्यानंतर थोडंफार फिरून दाखवला होता. सो आता भर बऱ्यापैकी फिरलो, संध्याकाळची वेळ होती आणि बऱ्यापैकी दुकान देखील उठून गेले, जे होती तेवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि गर्दी प्रचंड आहे, खूप गर्दी आहे. सो चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.